नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण करणार आहे साबुदाण्याची खिचडी. खिचडी बनवत असताना ती कधी चिकट होते, कधी कडक होते, कधी त्यामध्ये तेलच जास्त होतं, असं आपले नेहमीचे प्रॉब्लेम होतात. तर त्यासाठी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कुकरमध्ये आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. चला तर रेसिपी बघूया. मी येथे रात्री एक वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला होता आणि हा रात्रभरासाठी असा भिजत ठेवला होता. साबुदाणा चांगला भिजलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, हाताने दाबल्यानंतर अगदी छान असा मऊसूत झालेला आहे. याच वाटीने मी एक वाटी साबुदाणा घेतला होता. तो फुलून झाल्यानंतर अगदी एवढा असा दिसतो आहे. साबुदाणा छान मोकळा करून घ्यायचा व त्यामध्ये आपण एक चमचा तूप वापरणार आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण मी येथे आज तूप वापरते. तूप छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व तूप साबुदाण्याला चांगला हलक्या हाताने चोळून घ्यायचं, जेणेकरून प्रत्येक साबुदाणा हा अगदी सुटसुटीत होईल, त्याशिवाय मऊसूत असा शिजला जाईल. यासाठी आपल्याला हा साबुदाणा तुपासोबत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण याच्यात कोणतीही फोडणी घालणार नाही, तर सर्व साहित्य असं वरूनच घालणार आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालते. त्यानुसार एक दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेत मी, त्या दोन मिरच्या याच्यामध्ये घालते आहे. व मध्यम आकाराचा एक बटाटा घेतला, तो त्याचे साल काढून असे बारीक काप करून हे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवलं होतं, जेणेकरून एक्स्ट्राचं जे स्टार्च आहे ते निघून जाईल. आणि हा सर्व बटाटा आपण याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये बटाटा कमी जास्त घालू शकता. आता संपूर्ण बटाटा याच्यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. अगदी पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता, पण काय होईल, कुकरला लावल्यानंतर अगदी चिकट होऊन जाईल. यासाठी याच्यामध्ये जाडा भरडा असा शेंगदाण्याचा कूट आपण याच्यामध्ये घालणार आहे. आणि शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यावर आपल्याला हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे कुकरला लावणार आहे. याच्यामध्ये वरून एक्स्ट्राची वाफ जाऊ नये किंवा एक्स्ट्राचं पाणी जाऊ नये आतमध्ये, यासाठी आपण हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर या कुकरच्या डब्यावर एखादं झाकण ठेवून आपण हे कुकरला लावणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि एक वेळ अशा पद्धतीने साबुदाण्याची खिचडी नक्की करून बघा. आता मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये कुकरची प्लेट घातलेली आहे आणि त्यामध्ये आपण हा कुकरचा डब्बा ठेवणार आहे. जवळपास 3 सीटांमध्ये आपला साबुदाण्याची खिचडी अगदी छान अशी शिजून तयार होते.
मी येथे कुकरला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि माझी साबुदाण्याची खिचडी अशी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही आता इथे बघू शकताय, खिचडी अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी तयार झालेली आहे. त्याशिवाय ही खिचडी चिकट झालेली नाही. आणि एक लक्षात घ्या, आपण याच्यामध्ये साखर घालणार आहे, पण कुकरला लावायच्या आधी आपण सर्व साहित्य मिक्स केलं, त्यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही, नाहीतर साबुदाणा कडक होऊन जातो. आता काय करायचं, साबुदाणा चांगला शिजून झाला आहे, गरमच आहे, तोवर त्यामध्ये आपण चवीनुसार थोडीशी साखर घालायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे साबुदाण्याची खिचडी पचण्यासाठी हलकी होते. अशा पद्धतीने आपण आज बनवलेली आहे झटपट अशी साबुदाणा खिचडी.